हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर तुम्हाला आत्ता दाखवलंच मी की 5:15 झालेल्या होत्या, तर मी उठले होते आणि नंतर आंघोळ वगैरे होईपर्यंत 5:30 5:45 झालेल्या, सगळं होईपर्यंत उरकेपर्यंत. तर आता पाणी वगैरे पिते आंघोळ झाल्याच्यानंतर आणि पाणी वगैरे पिऊन झाल्यानंतर आता किचनमध्ये आले आणि कसं सकाळचं थोडंसं असं बसून आरामात असं पाणी पिलं ना आणि एक एक घोट करत, तर ते आपल्या शरीरासाठी चांगलं असतं. आणि तर आता पहाटेची वेळ होती आणि तुम्हाला जसं सांगितलंच की आता जवळपास मी किचनमध्ये आले तेव्हा 5:45 होऊन गेलेल्या होत्या. आणि आता काय आपलं जे नेहमीचं रुटीन असतं, सकाळ सकाळचं जे morning routine असतं, तर आता तेच आहे आणि सगळ्यांचं एकसारखंच असतं थोड्याफार स्वरूपामध्ये. तर आता किचन ओटा वगैरे गॅस सगळं क्लीन करून ठेवले आणि पुसून घेतलं, कारण रात्रीचंच क्लीन करून ठेवते मी. आणि आता दूध गरम करायला ठेवलं आणि आता चहा बनवून घेते. तर काय झालं आहे, आता मुलांच्या एक्झाम वगैरे झालेल्या आहेत, परीक्षा झाल्यात, पण तरीसुद्धा शाळा चालू आहे आणि शाळेत जावं लागते. तर आता मग तेच आता टिफिन वगैरे बनवायचं आहे मुलांचा. पण पहिलं कसं थोड्या लवकर शाळा असायची, म्हणजे 7ला शाळा असायची आणि आता एक तास लेट आहे म्हणून थोडं सावकाश आणि दमानं चाललं आहे. तरीसुद्धा मी लवकरच उठले होते, कारण काय होतं, लवकर जर उठलं का नाही तर आपल्या बाकीच्या पुढच्या कामांची सगळी घाई आणि गडबड नाही होत, आरामात सगळी कामं करता येतात आणि दमाने होतात. कारण मग भाजी वगैरे शिजायची म्हणा किंवा मग चपात्या करायच्या आणि बाकीच्या इतर गोष्टी असतात, मग त्याची मग उशिरानं उठलं की सगळी घाई गडबड होऊन जाते. म्हणून मग मी जरा टायमापेक्षा लवकरच उठते आणि तसं लवकर उठलं ना तर आपल्याला पण सगळी कामं कशी आरामात करता येतात. आणि तर इथे आता मी चहा वगैरे ठेवला आणि दूध गरम करायला ठेवलं, तर म्हटलं कणिक मळून घ्यावी. तर आता कणिक पण मळायला घेतले, पण इथं जरा बेला आली होती आणि तिला कसं सकाळ सकाळी उठलं की तिला लय अशी हे असते, बाहेर जायची <laughs> गडबड असते, तिला बाहेर फिरायला जायचं असतं, पण तिला सकाळ सकाळी कोण घेऊन जाणार, मग ती ओरडत आलेली होती आणि तिला पाणी प्यायचं होतं, मग तिला पाणी वगैरे ठेवलं. तर तिचं पाणी ठेवलेलंच असतं, पण आहे ना आता किती उन्हाळा वाढला आहे, गरमी वाढली आहे आणि पाणी कसं गरम होऊन जातं, तर मग नाही त्या प्राण्यांना पण पिऊ वाटत, तर थंड थंड जरा पाणी भेटलं तर त्यांच्या पण जीवाला जरा शांतता. तर मग आता कणिक वगैरे मळून घेतली, तर मी चवळीची भाजी बनवणार आहे, चवळी बटाटा. तर रात्रीच चवळी मी भिजायला घातलेली. आता चवळीच्या भाजीची रेसिपी तुम्हाला मी थोडक्यात सांगते पटपट. तर कुकरमध्ये तेल घालून तेल गरम झाले की मी जिऱ्याची किंवा मोहरीची फोडणी नाही घातली, तर अर्धा चमचा असेल एवढा ओवा घातला, ओव्याची फोडणी घातली आणि नंतर मग कांदा घातला आणि व्यवस्थित भाजून घेतला. त्याच्यानंतर मग जे घरचं आपलं तिखट असतं तर ते घातलं चवीनुसार आणि नंतर थोडंसं परतून घेऊन पुन्हा आता टोमॅटो घातलेला आहे. तर आता कांदा टोमॅटो चांगला भाजून घ्यायचा, वाटलं तर थोडंसं मीठ टाका आणि मग नंतर ते चांगलं भाजलं की भिजवलेली जी चवळी ह्यावेळेस मी भिजवून घेतली होती, नाहीतर मग मी कधी कधी अशीच डायरेक्ट टाकते चवळी. आणि भिजवलेली चवळी घातली आणि बटाटा एक मोठ्या साईजचा घेतला होता कट करून ठेवलेला, तर तो घातला. आता हे चांगलं परतून घेणार, चवीनुसार मीठ घालणार, राहिलेली जी कोथिंबीर आहे ती पण घालणार आणि लागेल तेवढं पाणी घालून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर मी डायरेक्ट आज भाजी कुकरलाच केली, कारण सकाळची वेळ असते आणि कडधान्याच्या भाज्या शक्यतो मी कुकरलाच बनवते, कारण त्या पटकन होतात. जर आपल्याकडं वेळ असेल तर मग मी आरामात कढईमध्ये भाजी बनवते, पण सकाळ सकाळी जर बनवायची असेल तर मग कुकरच बरा पडतो. आपलं कुकरला लावलं आणि 2-3 शिट्ट्या केल्या की मग शिजून जाते भाजी. तर आता झाकण वगैरे कुकरला लावणार आणि एक 2-3 शिट्ट्या घेतल्या की चवळी मग चांगली शिजते, कारण भिजलेली चवळी आहे त्याच्यामुळे जास्त काही शिट्ट्या घ्यायची गरज नाही. जर अशीच तुम्ही सुकी चवळी लावत असाल न भिजवता तर मग जास्त शिट्ट्या घ्याव्या लागतात. आता कणिक पण मळले, भाजी पण लावली कुकरला, म्हटलं आता जरा चहा वगैरे घ्यावा आणि मग चहा वगैरे मी घेतला आणि त्यानंतर बघा इकडे भाजी शिजून आलेली आहे, छान मस्त भाजी बनली चवळीची. आणि त्याचबरोबर मी चपात्यासुद्धा बनवून घेतलेल्या आहेत. आता चपात्या काय मी शेअर नाही केल्या, कारण काय लाईट वगैरे लावावी लागते आणि लाईट लावली ना की अजून जास्त गरम होतं. एवढ्या सकाळ सकाळी मी स्वयंपाक करत होते तरीसुद्धा इतकं गरम होत होतं की किचनमध्ये उभंसुद्धा राहावं वाटत नव्हतं. त्याच्यामुळे मग मी लाईट सगळ्या बंद करून टाकलेल्या आणि किचनची पण लाईट बंद केलेली, त्याच्यामुळे मी चपात्या वगैरे काही नाही शूट नाही केलं. म्हटलं ते तर नेहमी मी करतच असते. तर आता मुलांचे टिफिन वगैरे भरून दिले, मुलं पण शाळेत गेली, तर आता वेळ झाली आहे माझी, तर मी आता चाललेले आहे गार्डनमध्ये वॉकिंगसाठी. तर आता म्हटलं की राऊंड मारून यावं, कारण आपल्या पण तब्येतीची काळजी आपण नाही घेणार तर मग कोण घेणार. आणि तुम्ही इथं बघताय एक पसारा सगळा किचनवरती तसाच पडला आहे आणि इथे पण कपडे भिजायला वगैरे घालायचे, सगळ्या घरात तसाच पसारा पडला आहे, पण पडू द्या, काय करणार, कारण आपलं कसं असतं की हे पडलं आहे ते पडलं आहे आणि आपण त्या कामांमध्येच गुंतून राहतो. आपल्याला असं वाटतं की हे काम झालं की आता हे काम करावं, म्हणजे घरातली कामं आहेत ते पटपट उरकतील, पण या सगळ्या गोंधळामध्ये आपण आपल्याच तब्येतीकडे दुर्लक्ष करतो आणि पुढे जाऊन या सगळ्या गोष्टींचा आपल्याला त्रास होतो. म्हणून जे महत्त्वाची कामं होती ना, टिफिन वगैरे बनवणं किंवा चहा पाणी काय तुमचं असेल सकाळचं, कोणाला काय खाया प्यायला घालणं, तर ते झाल्याच्यानंतर स्वतःसाठी वेळ काढत जा. कारण आपली तब्येत जर चांगली असेल आणि आपण चांगला असो तर सारी दुनिया चांगली असते असं असतं. तर म्हणून स्वतःसाठी वेळ काढत जा आणि स्वतःसाठी थोडासा टाईम देत जा. म्हणून मी सगळं आहे तसंच ठेवलेलं आहे आणि आता गार्डनमध्ये आलेले आहे आणि थोडंसं लेट आलं ना की गार्डनमध्ये कोणी नसतं आणि जरा असा राऊंड मारायला पण मोकळं वाटतं आणि बरं वाटतं. नाहीतर मग जास्त गर्दी असली की मग फिरायला पण होत नाही, कारण इतकं काय मोठं नाही आहे गार्डन. तर मग आता मी 5 राऊंड मारले आणि एक राऊंड मारताना तुम्हाला दाखवलंसुद्धा. तर गार्डन पूर्ण मोकळं आहे, आहेत माणसं पण इतकं असं राऊंड मारण्यासाठी नाही आहे कोणी, आपापलं ग्रुप वगैरे बनवून बसलेले आहेत बोलत वगैरे. तर माझं तरी आता 5 राऊंड मारून झाले आणि मग मी पण बसले होते. तर जरा म्हटलं की तुमच्याबरोबर शेअर करावं. तर इथे तुम्ही बघताय महिला मंडळ बसलेलं आहे ग्रुप करून. तर हा महिलांचा आवडता विषय आहे. तर त्यांचं चाललेलं होतं हे ते. तर आणि इथे मी बसले होते ना, तर माझ्याजवळ एक आजी येऊन बसल्या आणि त्या मस्त बोलत होत्या. कारण काय अशा बायका बसतात ना ग्रुप करून वगैरे, तर त्या म्हणत होत्या मी पण बसायचे पण आता मी बसत नाही, मी सोडून दिले. कारण त्या बायका कामाचं कमी बोलत होत्या आणि याचं त्याचं घरातलं इकडचं तिकडचं काढूनच जास्त गॉसिपिंग करत होत्या. मग कसं असतं, आपण एकामेकाचं काढत राहतो आणि एकामेकाविषयी बोलत राहतो, तर आपल्या माइंडमध्ये पण तेच राहून जातं. तर अशा म्हणजे छान बोलत होत्या ते. आणि नंतर मी घरी येताना मला इथे हे झाड दिसलं, तर लहानपणीची आठवण झाली. याला तुम्ही काय म्हणता, तर हे आहे तूत. आम्ही याला तूत म्हणतो, तुम्ही काय म्हणता सांगा. तर हे मी काढून घेतलं, पिकलेले होते ते. आणि मग घरी आले. घरी आल्यानंतर झाडलोट वगैरे सगळं करून घेतलं, लादी वगैरे, आणि कपडे भिजायला घातली. त्याच्यानंतर मी नाश्ता कम जेवण आणि जेवण कम नाश्ता, कारण मला काय पोहे उपमा असलं काही काय आवडत नाही खायला. भाजी चपाती बनलेली होती, मी खाल्ली आणि पोट भरून असा नाश्ता केला. आणि नाश्ता पोट भरून केला ना तर जेवायची पण इच्छा राहत नाही, कारण आता गरमीच तेवढी आहे, उन्हाळ्याची जास्त भूक लागत नाही. भरपूर पाणी पेत जा. आणि आता मग खाऊन वगैरे झाल्यानंतर पुन्हा किचनमध्ये आले आहे आणि जो राडा पडलेला होता जो तुम्हाला मी दाखवला, आता तो क्लीन करायची वेळ झालेली आहे. तर सगळी भांडी होती ती सगळी पहिली बेसिनमध्ये घेतली काढून आणि भाजी वगैरे सगळी जी होती शिल्लक राहिलेली कुकरमध्ये, तर ती भाजी वगैरे काढून वगैरे ठेवली आणि सगळी भांडी मी मोकळी करून घेतलीत घासायला. तर सगळी भांडी मोकळी करून झाल्यानंतर आणि हे दुधाच्या पिशव्या वगैरे आहेत ना, तर म्हणूनच मी ठेवत असते. तुम्ही खूप वेळा बघितले असतील भिंतीवरती चिटकवलेल्या असतात, तर ती सवयच लागली आहे. असं काय छोटं मोठं असं थोडंसं खरकटं वगैरे असलं की मग त्या बऱ्या पडतात ओला कचरा भरण्यासाठी. तर आता भाजी पण मी काढून घेतली आणि आता सगळी भांडी बेसिनमध्ये ठेवणार आणि आता जो किचन ओटा आहे आणि गॅस आहे शेगडी, तर ती क्लीन करून घेणार, व्यवस्थित स्वच्छ करून घेणार आणि नंतर मग मी भांडी वगैरे घासून घेणार. तर पाणी कसं उन्हाळ्याचं भरपूर पेत जावा, कारण डिहायड्रेशन होण्याची शक्यता असते, कारण गरमी खूप वाढलेली आहे आणि जास्तीत जास्त तुमच्या पिण्यामध्ये म्हणजे जेव्हा तुम्ही पाणी प्याल तर असं दुपारचं वगैरे सब्जा टाकून पाणी पेत जा, कारण सब्जा हा थंड जातीचा असतो आणि आपल्या शरीरातलं जी हीट आहे ती कमी करणारा असतो. तर सब्जाचा वापर नक्की करा. तर आता बघा अर्धी भांडी वगैरे सगळी घासून झाले, तर तेलाची किटली घासत होती. तर ते तेलाच्या किटलीवर कसे तेलाचे ओघळ येतात आणि चिकटपणा राहतो, तर त्याला थोडासा टाईम लागतो. तर मी ते भिजत ठेवलेली, तर चांगली भिजली ना की लगेच पटकन ते चिकट डाग आहेत ना तर ते निघतात. तर आता किटली वगैरे घासून घेते आणि आत्ता मी तुम्हाला सांगेन आठवलं आहे तोपर्यंत की जे कोणी नवीन असतील तर त्यांनी फटाफट सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते तीही प्रेस करत जा आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक करत जा, म्हणजे व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स येतील आणि तुम्हाला सगळे व्हिडिओ पाहता येतील. कारण जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करते तेव्हा तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल, म्हणून बेल आयकॉनवरती क्लिक करत जा ऑल ऑप्शनवरती. तर आता बघा किटली वगैरे सगळं घासून झालेलं आहे, सगळी भांडी चकाचक झालेले आहेत. आता इकडे किचन ओटा आहे तो पण सगळा क्लीन झालेला आहे. आता ही भांडी तर काही मी लवकर मांडणार नाही, आता ही भांडी 4 वाजल्याशिवाय काही जाणार नाही रॅकवरती, तर कारण मी आता 4 वाजल्याशिवाय काही किचनमध्ये येणार नाही, 4च्या पुढेच येणार, कारण गरमी एवढी वाढली की अजिबात किचनचं सकाळी तोंड बघितल्याच्या नंतर नंतर बघू वाटत नाही. तर आता इकडे किचन ओटा सगळा क्लीन झाल्यानंतर भांडी कुंडी घासून झाल्यानंतर आता हे कपडे मशीनला लावायची होती, तर कपडे मी भिजत घातली होती, जेव्हा गार्डनमधून आले तेव्हाच घातलेली होती. आता चांगले भिजलेत, आता मशीन लावून टाकणार, कारण कपडे पण भरपूर होती. आणि काय झालं होतं काल माझ्या अचानक कमरेमध्ये चमक भरलेली आणि बसताना किंवा मग उठताना खूप चमकत होतं, तर ते अगोदर बारदीतले अर्धे कपडे काढून टाकले असेच उचलून आणि नंतर मग बादली ओतली, कारण कशाने चमक भरलेली काय माहीत नाही. तर आता मशीन वगैरे लावून घेणार आता. आणि तोपर्यंत कशी मुलं पण आली शाळेतून, कारण 12 वाजता वगैरे मी मशीन लावली असेल आणि नंतर मग 12:15 वाजेपर्यंत मुलं आली, कारण 12 वाजेपर्यंत शाळा होती. तर कारण लवकर उशिरा टाईम ठेवलेला आहे आणि लवकर शाळा सुटते. तर आता लाईट वगैरे मी बंद केली, मशीन लावून दिली, लाईट बंद केली. आता माझं किचनचं काम तरी उरकलेलं आहे. आता काही छोटी मोठी इतर कामं असतील ते करीन आता राहून राहून, कारण गरमी खूपच जास्त वाढले. तर पुन्हा एकदा सांगेन, पाणी पीत जावा भरपूर आणि सब्जाचा वापर तुमच्या आहारामध्ये म्हणजे पिण्यामध्ये पाणी असो सरबत असो तर फालुदा वगैरे असं बनवून सब्जा खात जा, त्यांनी शरीरातली जी उष्णता आहे ती कमी होते. तर अंशू नील आलेला आहे आणि आजचा व्हिडिओही मी इकडे एंड करते. उद्या तुम्हाला नव्याने भेटेन, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.